टपोरीगिरी करा, कुत्र्यासारखे हाणायचे रे प्रशांत. ही जर कुठं चौकात दिसले, अजून जेवढे आता आपल्या हातीत राहतील, उद्या उद्या परवा परत आणायचे, यांचा कार्यक्रम करायचा. आता असे जर भेटली ना, शाळा कॉलेज सगळीकडे फिरवायची. जेवढ्या शाळा आहेत, कॉलेज फिरवायची पूर्ण. करणार का काय? वॉर्निंग या, आजची फक्त वॉर्निंग आहे. दुसरा पर्याय, तुमच्या डोक्यावर तुमचीच दारू देऊन तुम्हाला तुमच्या गावात फिरवणार आणि त्याच्यावर बोर्ड लिहिणार मोठ्या अक्षरात, हातभट्टी विक्रेते नावासकट, आणि ते ड्रम तुमच्या डोक्यावर आडवे ठेवणार, ते अख्ख्या गावात फिरवणार. कुठे गेले रे यांचे मोजर? यांचे सगळे कसं दोन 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 तीन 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 गुण कोणाचे, यांचे सगळ्यांचे तडीपार प्रस्ताव तयार करून द्यायचे. परवा ते भुईंचे एकाच घरातले चार जसे तडीपार केले ना, तर तुमचा नंबर लावतो शिरवळमधून. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही जर परत दिसले आणि अजून काय दाखल झालं तर तुमचाही कार्यक्रम करणार. मी तुम्हाला आधी सांगितलंय, शिरवळच्या हद्दीमध्ये म्हणतो मी, हद्दीमध्ये भाटघर पासून भाद्यापर्यंत, वाठा कॉलनीपर्यंत जर एक अनैतिक धंदा चालला, कुठला दारू, जुगार, मटका, टपोरीगिरी, शाळेवर कुठं लफडे पिपडे, एकाला सोडणार नाही, एकाला सुद्धा. तुमचा कार्यक्रमच त्या शहरामध्ये, या गावात किंवा तुमच्या कुठल्याही गावात जर दारूमुळे कुणी काय केलं आणि दारू पिला आणि भेटला आणि इथं पिला होता म्हणला ना, तुमच्याकडे पिला होता, त्या घरातून काढून गावात फिरून इथं आणणार. आता उचलून आणणार नाही. दारूची तुमच्या ड्रम वगैरे असलं काही ही नाही. डोक्यावर ड्रम देणार, गावात फिरवणार, इथं आणणार. तुमची इज्जत तुमच्या हातात आहे. आणि तो कोण दारू वगैरे वाहतो, मादरचोत आहे ना, त्याला जर आजच्या आज तुम्ही नाही बंद केलं, तो जर हद्दीत आला आणि सापडला, तो म्हणला ना याच्याकडे टाकतो आणि त्याच्याकडे टाकतो. शिरवळच्या हद्दीत तर कुठेही भट्टी नाहीये, कुठंच नाही हद्दीत. बाहेरून जर कोणी आणून देत, तेच ड्रम तुमच्या डोक्यावर देणार मी, एक एक दोन दोन, आणि तुम्हाला फिरवणार, तुमच्या मूळ गावात फिरवणार, नंतर शिरवळमध्ये फिरवणार. चार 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 वर्षापासून रजिस्टर, 10-10 वर्षापासून भरलेले. काय साधू संत नाहीत का, सोने विकत नाहीत, शासनाला कर भरत नाही तुम्ही. तू रे 3 नंबर, तू बी लक्षात ठेव. तुझा मात जिरू दे जरा. तू काय काय कुठाने करतो ना तिकडे गावात, सगळे इथे येतात. तुमचे ड्रम तुमच्या डोक्यावर ठेवणार आम्ही तुमच्या गावागावात, लक्षात ठेवा. तुमची इज्जत तुमच्या पाहुण्या रावळ्यात सुद्धा ठेवणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रभर बातमी करत त्याची.
हॉटेल टाका, टपरी टाका, दोन लोकांना जेवू घाला, चांगलं करा ना. तसेच आपल्या हद्दीमध्ये असा कुठलाही अवैध धंदा वगैरे काहीही कुठेही कुठल्याही गावात म्हणा, आपल्या Shirwal शहरामध्ये परिसरात मिळून आल्यास किंवा कुठं काही टवाळखोर मुलं काही दंगामस्ती करत आहेत तर असं जर माहिती मिळाली तर तात्काळ जनतेनेही 112 या नंबरवर अथवा पोलीस स्टेशनच्या नंबरवर तात्काळ संपर्क करावा. पोलीस त्याची योग्य ती दखल घेऊन तात्काळ कारवाई करतील.